नमस्कार. आशा दीदी घरी येई, सुंदर माहिती देई. आज माहिती आहे बाळाच्या योग्य पोषणाविषयी. योग्य पालन पोषणासाठी 1 ते 3 वर्षाच्या मुलाला काय भरवायचं? तुम्हाला माहीत आहे, बाळ ते सगळं खाऊ शकतं जे घरातले बाकी सगळे लोक खातात. बाळाच्या जेवणात ताजी हंगामी फळं, भाज्या, धान्य, दूध असलंच पाहिजे. आणि जर तुम्ही मांस, अंडी, मासे खाता तर नक्की खायला द्या. तुम्हाला माहीत आहेच, धान्याचे अनेक प्रकार असतात. गहू, तांदूळ, ज्वारी आणि बाजरी यांची खिचडी, चपाती किंवा खिमटी बनवता येते. बाळाला हे सगळं भरवा. धान्यांमुळे बाळाचे पोट भरतेच, पण योग्य पोषणासाठी ऊर्जाही मिळते. लक्षात ठेवा, त्यांच्या खाण्यात केळी, आंबे, सफरचंदासारखी हंगामी फळं आणि गाजर, मटार, ताज्या पालेभाज्या आणि लाल माठ अवश्य असावा. हो, आणि बाळाच्या खाण्यात डेअरी म्हणजे दूध, दही आणि पनीर सोबतच मांस, मासे, अंडी नियमित द्या. यामुळे बाळाचा विकास योग्य आणि पूर्ण होईल. बाळाला रोज कमीत कमी 4-5 पदार्थ नियमित वेळेवर अवश्य खायला द्या. आणि अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या आरोग्य कर्मचारी किंवा डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्या.